ST आगार पाथर्डी या ठिकाणी आपण आगार प्रमुख यांना भेटण्यासाठी आलो होतो, परंतु इथले आगार प्रमुख पटेल साहेब आणि आव्हाड साहेब हे दोन्ही बाहेर असल्यामुळं भेट झाली नाही. परंतु सहाय्यक वाहतूक नियंत्रक सुदाम गीते साहेब हे भेटलेले आहेत. तर त्यांनी कळवलं आहे की दिनांक 3/3/2025 रोजी जुन्या ST स्टँडला कॅमेरा बसवण्याविषयी पत्रव्यवहार आगार प्रमुख अहिल्यानगर यांच्याशी झालेला आहे आणि लवकरात लवकर मंजुरी घेऊन ते कॅमेरे बसवेल. त्यामुळं काय झालं की चोऱ्याचं प्रमाण वाढायला लागले. नवीन ST स्टँडला CCTV असल्यामुळे ते चोऱ्या होत नाही. जुन्या ST स्टँडला CCTV नसल्यामुळं तो प्रकार होत आहे. पोलीस बंदोबस्त सदर ठिकाणी लावण्यात आलेला आहे, तरीसुद्धा कॅमेऱ्यामध्ये जर गुन्हेगाराचं चित्र मिळालं तर त्या गुन्हेगाराला लवकर पकडून शिक्षा देण्यासाठी त्याचं महत्त्वाचं काम होईल. म्हणून आम्ही आगार प्रमुख यांना भेटण्यासाठी, पत्रव्यवहार करण्यासाठी येथे आलो होतो.